लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिडकोतील लेखानगर येथे गौळाणे गावचे सरपंच अजिंक्य चुंभळे यांच्यावर गुरुवारी सायंकाळी काही गावगुंडांनी हातात धारदार शस्त्रे घेऊन प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र चुंभळे यांनी वेळेस त्यांच्या संपर्क कार्यालयात धाव घेतल्यानं पुढचा मोठा अनर्थ टळलाय. या घटनेनंतर त्यांच्या कार्यालयाच्या आवारात कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. गुरुवारी सायंकाळी पाच वाजच्या सुमारास अज्ञात पाच ते सहा संशयितांनी एका विक्रेत्यास दमबाजी केलेली होती. यावेळी चुंभळे यांच्या कार्यालयात विक्रेत्यांना धाव घेत घडलेला प्रकार सांगितलेला होता. चुंभळे हे विक्रेत्यांनी संशयितांना समजावून सांगण्यासाठी गेले. यावेळी दमबाजी करणाऱ्यांनी माघार न घेता आक्रमक पवित्रा घेतला. यावेळी चुंभळे यांनी पोलिसात तक्रार देण्याचा सल्ला विक्रेत्याला दिला आणि त्याचाच राग मनात धरून संशयितांच्या टोळीनं हातात कोयत्यासारखी हत्यारं घेऊन त्यांच्या दिशेनं चाल केली. मात्र चुंभळे हे त्यांच्या संपर्क कार्यालयात शिरल्याचं बघून हल्लेखोरांनी त्या ठिकाणाहून पळ काढला. ही घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झालेली आहे. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर हे पथकासह घटनास्थळी पोहोचले. त्यांची चुंभळे यांच्याशी चर्चा करत घडलेला प्रकार जाणून घेत हल्लेखोरांच्या शोधासाठी गुन्हे शोध पथकाला रवाना केलेला आहे. तसेच आयुक्तालयातून सुद्धा पोलिसांचे पथक घटनास्थळी रवाना करण्यात आलेले होते. लेखानगर परिसरात चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. दरम्यान हल्ला करण्यासाठी आलेल्या गावगुंडांपैकी एकानं यावेळी मी अल्पवयीन आहे, हत्यारं माझ्याकडे द्या, मी हल्ला करतो, माझ्यावर काहीही कारवाई होणार नाही असं म्हटल्याचे देखील चर्चा जमलेल्या काही प्रत्यक्षदर्शींमध्ये सुरू होती. अल्पवयीन मुलांची अंबड सिडको परिसरात आता भीती पसरू लागली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.